जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लोहारा येथे दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षात दाखल होणाऱ्या पहिलीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. पहिल्याच दिवशी पहिलीच्या बालकांचे चाळीस प्रवेश शाळेत दाखल. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लोहारा येथे आगामी सी बी एस सी अभ्यासक्रमाच्या पहिली वर्गात दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प व कॅप देऊन स्वागत करण्यात आले व इयत्ता पहिलीच्या वर्गात पहिल्याच दिवशी चाळीस विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या पाल्याचे प्रवेश घेतले आहे. तसेच शहरातील सामाजिक कार्यात योगदान देणाऱ्या व्यक्तींनी शाळेला भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे श्री अमीन सुंबेकर, उपनगराध्यक्ष, पत्रकार तथा शाळा व्यवस्थापन समिती सदस्य जसवंतसिंह बायस, हुकुम इनामदार, स्वयंपाकी कंत्राटदार यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी लोहारा तालुका शिक्षक सोसायटी संचालकपदी निवडून आल्यामुळे शाळेतील दत्तात्रय फावडे, शिक्षक सूर्यकांत पांढरे, ज्योती पाटील यांचाही शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. अर्चना साखरे यांनी विनोबा ॲपमध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेश बनसोडे यांनी केले. जसवंतसिंह बायस यांनी आतापर्यंत शाळा व्यवस्थापन समितीने केलेल्या कार्याची माहिती दिली. पहिलीत सी बी एस सी पॅटर्न अभ्यासक्रम असल्याने पालकांनी पहिलीत जिल्हा परिषद शाळेतच प्रवेश घेण्याचे आवाहन या कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष सौ वैशाली खराटे, उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर, प्रशांत काळे नगरसेवक, तसेच हरी लोखंडे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, आमिर हमजा खुट्टेपड उपाध्यक्ष, सदस्य जसवंतसिंह बायस, व्यंकटेश पोद्दार, तात्या कांबळे, सौ ज्योती स्वामी, सौ अश्विनी आपसिंगेकर, श्री चंदन शिवे व्ही एस केंद्रप्रमुख लोहारा, साधन व्यक्ती काळे व आगळे हैदर शेख, तसेच पहिलीच्या विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.